राज्याच्या राजकारणामध्ये या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, मात्र सरकारवरती प्रचंड नाराजी आहे. एकीकडे पक्ष फोडल्याचा राग शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे आणि ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी जी खेळी खेळवली जाते त्या खेळीमध्ये मात्र सत्ताधारी यशस्वी होताना दिसत नाही, तर दुसरीकडे ठाकरेंकडेच बाजू झुकताना दिसत आहे. असेच आता महत्त्वाचे ग्रामीण भागातील निकाल बरंच काही सांगून जात आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव हा EVMचा घोटाळा आहे असं वारंवार या ठिकाणी चर्चा असेल किंवा इतर आरोप हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात करत असतानाच मात्र आता ज्या बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी महायुतीला धक्का बसताना बघायला मिळतोय. दुसरीकडे सत्ताधाऱ्यांमध्ये केलेले जे वचन होते ती वचननामापुरतं होताना दिसत नाही. सरकारने सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी 7/12 कोरा केला जाईल, मात्र ते 7/12 ही कोरा नाही आणि त्याचबरोबर कर्जमाफी नाही. अशातच राज्याचे कृषी मंत्री विधानभवनामध्ये पत्ते खेळताना दिसतात आणि त्यांचा राजीनामाही घेतला जात नाही. अनेक भ्रष्टाचारी मंत्री यांच्यावरती आरोप होतात, मात्र त्यांना क्लीन चिट देण्याचं काम हे सरकारचे प्रमुख म्हणून करत आहेत. याच अनुषंगाने शेतकरी, कामगार सर्वच प्रचंड नाराज आहेत आणि याचाच फटका निवडणुकीमध्ये बसत आहे. अशी एक व्यक्ती ज्या व्यक्तीने ज्या वेळेस सुरत वाह्या गुवाहाटी गेली आणि गुवाहाटीवरून एक फोन कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, या गोष्टींचा या ठिकाणी इतका धसका बसला की यांच्याच मतदारसंघातील लोकांनी त्यांचा चांगलाच पराभव केला. या ठिकाणी शिंदेंचे विश्वासू या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांच्या पॅनलचा एक दणदणीत पराभव झालेला आहे आणि त्याचे परिणाम शेतकऱ्यांनी कसे काय करून दाखवले तेच आपण जाणून घेऊया. शेतकऱ्यांच्या विरोधातली कृषी मंत्र्यांची भूमिका, सरकारची भूमिका ही शेतकऱ्यांना आवडली नाही. याच अनुषंगाने त्यांचा साधा राजीनामाही घेण्यात आलेला नाही. याच धर्तीवर शेतकऱ्यांनी आणि शेतकरी जेव्हा जागा होतो तेव्हा चांगल्या चांगल्यांनाही या ठिकाणी घाम फुटतो हे आतापर्यंत दिसून आलेलं आहे. आणि या ठिकाणी सांगोल्यामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोटनिवडणुकीमध्ये आता संख्याबळ यांचं कमी झालेलं आहे आणि तब्बल या ठिकाणी 18पैकी जवळपास सर्वच जास्त जागा या ठिकाणी ठाकरेंच्या सेनेने महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत. शहाजी बापू पाटलांना घाम फोडण्याचं काम दीपक आबा साळुंके यांनी केलेलं आहे. या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांच्या पॅनलला केवळ 6 जागांवरती समाधान मानावे लागलेले आहेत. तब्बल 12 जागा ह्या महाविकास आघाडीकडे आता झाल्यामुळे या ठिकाणी हा दणदणीत विजय झालेला आहे. सत्ता असूनही आणि सर्व ताकद लावून सुद्धा लोकांची नापसंती बरंच काही सांगून जाते. या निकालावरून आता पुढील भविष्यातील येणाऱ्या महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यांच्या निवडणुका कशा पद्धतीने होतील आणि लोकांची भावना काय आहे तेच या निकालावरून दिसून येत आहे. शहाजी बापू पाटील एकनाथ शिंदे यांचे अतिशय विश्वासू, मीच आमदार होणार या आविर्भावामध्ये राहणारे, मात्र याच विधानसभेला त्यांच्याच विधानसभेतील जनतेने मात्र चांगला धडा शिकवला आणि या ठिकाणी महाविकास आघाडीविरुद्ध सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला.